दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरात दररोज अवैध धंद्यांचे नवनवीन प्रकार उघडकीस येत आहे. या सर्व गोष्टीला आळा घालण्यासाठी police अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये अप्पर police अधीक्षक Nashik आदित्य मिरखेलकर, अप्पर police अधीक्षक अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील police ठाणे निहाय अवैध व्यवसायांविरोधात धडक कारवाई केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अवैध गावठी हातभट्टीची दारू बनविणाऱ्या ठिकाणी म्हणजेच डोंगर, दर्या, नदी, नाले अशा अतिदुर्गम ठिकाणांवर पायपीट करून त्यांचा शोध घेऊन तसेच छापे टाकून अवैधरित्या अंमली पदार्थांची तस्करी व विक्री करणाऱ्या आणि अवैधरित्या मटका व जुगार चालवणाऱ्या व खेळणाऱ्या इसमांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत मुंबई दारूबंदी कायदा अंतर्गत 50, महाराष्ट्र जुगार कायदा अंतर्गत 2, NDPS कायद्याअंतर्गत 2 असा एकूण 54 आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. या सुरू असलेल्या अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी तसेच जिल्ह्यातील सर्व अवैध व्यवसाय हद्दपार करण्यासाठी अशा व्यवसायांची माहिती पोलिसांना कळवावी असे आवाहन police अधीक्षक विक्रम देशमाने यांनी केले. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.